नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे आणि मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी उन्हाळा स्पेशल अशी रेसिपी. तर उन्हाळा असा इतका सही असा पडलेला आहे आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये आत्ताच्या सध्याच्या उन्हाळ्यामध्ये तर खूप असं थंडगार असं काहीतरी खाऊ वाटते. दिवसभरात आपण काहीतरी कोल्ड्रिंक, आईस्क्रीम वगैरे खातच असतो. तर उन्हाळ्यासाठी आपण मस्त अशी लस्सी बनवणार आहोत, तेही mango lassi, कारण आंब्याचा सीझन चालू आहे आणि घरगुती जर आपण mango lassi बनवली तर सगळ्यांना अगदी एक ट्रीटच मिळणार आहे आणि सगळ्यांना आवडेल. तर ही mango lassi आपण आज बनवायची. अगदी 3 ते 4 मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे आणि सगळ्यांना खुश करणारी अशी रेसिपी mango lassi. चला आपण बघूया कशी करायची ते आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं. इथं मांडलेलंच आहे मी एवढं साहित्य, 3-4 गोष्टी आहेत आणि याच्यामध्ये मस्त अशी mango lassi आपण तयार करायची. तर मी घेतलेला आहे इथं एक आंबा पिकलेला आहे आणि केसर आहे, केसर हापूस म्हणतो तो आहे, गोड आहे अगदी. आणि आणखी यासाठी घेतली मी साखर, तर मुलांची आवाज येते. त्यानंतर आपल्याला दही पाहिजे, आपल्याला फ्रेश असं दही घ्यायचं आहे, खूप असं आंबट असं नाही घ्यायचं आहे. मी रात्री हे लावून घेतलं होतं दही आणि आता सकाळी आपण ही लस्सी बनवतोय. घरी लावलं तर जास्त प्रमाणात लस्सी तयार होणार आहे आपली. तर अर्धा लिटर दूध आणलं तर भरपूर अशी लस्सी होईल तयार. तर ही पाव किलो किंवा 250 ग्रॅम असं दही आहे असावं, कारण मी दूध तेवढं घेतलं होतं. आणि साखर घेतली आहे मी, ही बघा 0.75 कप साखर घेतली आहे. जर वाटली आपल्याला तर आणखी वरून घालूया आपण. जर दही जास्त आंबट असेल तर साखर एक वाटी घ्या पूर्ण. वेलची पावडर घेतली आहे आणि ह्याशिवाय आपल्याला लागणारे काही आईस क्यूब्स. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, आंबा कापून घ्यायचा आहे आणि आतला जो गाभा आहे तो काढून घ्यायचा आहे. चला तर आपण आंबा कापून घेऊया सगळ्यात पहिल्यांदा आणि त्याच्यातला जो आंब्याचा जो गर किंवा पल्प आहे तो घ्यायचा आहे आपल्याला काढून. हे बघा खूप गोड असा आंबा आहे. तर बघा चमच्याने मी हा गर काढून घेते, एकदम मस्त चमच्याने गर निघतो. हे बघा अजिबात राहत नाही शिल्लक. तर मी आणखी एक आंबा घेतलेला आहे, कारण मग चला तर आंब्याचा गर काढून झालेला आहे. तुमच्याकडे जर मोठा आंबा असेल एक, तर तो एक घातला तरी चालणार आहे. पायरी वगैरेचा असतो आंबा, मोठा असतो पायरीचा, तर तो घातला तरी चालणार आहे. एक आंबा असेल तरी बास होणार आहे. छोटे आंबे होते त्यामुळे मला 2 आंबे लागले. हे बघा गर काढून घेतलाय मी. घालूया आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आपण जे ताक करतो ना ते भांडं घेतलंय मी.
साखर घालूया. जाडसर साखर आहे त्यामुळे मी पाऊण कप घेतली आहे. वेलची पावडर घालूया. दही घालायचं आपल्याला. घरात मी दही बनवलेलं आहे, हे विकत नाही आणलेलं. आईस क्यूब्स घालायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये. थोडं दूध घालणार आहे मी. 1 कपभर दूध घातलेलं आहे. चला तर हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चला तर बनवून तयार आहे आपली mango lassi. तर ही बघा mango lassi आहे तयार, ही झालेली आहे तयार. आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. ग्लासमध्ये मी ओतून घेते आता ही mango lassi मस्त अशी, मस्त वा. आणखी एक ग्लास, वा वा मस्त अगदी. बघा mango lassi आहे तयार फक्त 2 मिनिटात. ही बघा किती छान झालेली आहे, मस्त कलर आलेला आहे, खूप छान झालेली आहे. जवळजवळ 4 कप तरी 4 ग्लास तरी आपली mango lassi तयार होते. जरासं आपण दूध जर घातलं खूप अजूनही घट्टच आहे तसं म्हटलं तर. हे बघा तुम्हाला जरा आणखी अशी रनी जर कन्सिस्टन्सी पाहिजे असेल त्याची तर थोडंसं दूध वाढवायचं याच्यामध्ये. आपण मगाशी 1 कपभर दूध घातलं होतं आणि तुम्हाला जर अशीच घट्टसर आवडत असेल तर अशीच प्यायची. तर एक 4 ग्लास होऊ शकते लस्सी. तर आता ह्याच्यावरती आपण काय करायचंय, थोडेसे घालायचे बदाम, थोडासा घालायचा आहे पिस्ता, थोडेसे मँगो चंक्स. मस्त ती छान झालेली आहे mango lassi. ही बघा किती छान झालेली आहे. फक्त 2 मिनिटात मिक्सरमध्ये हलवलं की झालं. दही असेल, आंबा असेल घरात, फक्त तो मिक्सरमधून काढायचा आहे आपल्याला आणि मस्त mango lassi तयार आहे आपली. बघा बनवून तयार आहे आपली mango lassi मस्त अशी.
किती छान झाली आणि किती मिनिटात झाली, फक्त 2 ते 3 मिनिटातच झालेली आहे. हाताशी जर मँगो आणि आंबे आणि जर दही असेल तर पट्टदिशी होते. मिक्सरमध्ये फिरवला, लस्सी तयार. आणि सगळ्यांसाठी होते अगदी सगळ्यांना पुरेल अशी. बघा, ही आहे mango lassi तयार, मस्त अशी, किती छान बघा, मस्त झालेली आहे. नक्की ट्राय करा तुम्ही आणि तुम्हालाही नक्कीच आवडेल ही mango lassi. ह्या उन्हाळ्यामध्ये, रखरखत्या उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा नक्कीच लस्सी वगैरे हेल्दी काही तुम्ही जर कोल्ड्रिंक्स म्हणून घेतलं तर नक्कीच छान. तर नक्की ट्राय करा mango lassi. चला, व्हिडिओ आवडला असेल तर पहिल्यांदा लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी. आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नक्की एन्जॉय करा ही mango lassi.